हे मंगळसूत्र हे वैदूने केले. नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ हा स्पेशल मी सांगायची गरज नाही की आम्ही कशासाठी केला आहे. तर आज आम्ही स्पेशली मकर संक्रांतीसाठीची व्हिडिओ जी मी आहे ती बनवणार आहे. आणि त्यासाठी मी व्हिडिओ शूट करण्यासाठी मी खाली आली, कारण की तयार करण्यासाठी मला इतका वेळ गेला, इतका वेळ गेला ना, अक्षरशः हिने पूर्णतः मदत केली माझी. पूर्णतः म्हटलं तर हिने सगळं केलं. हे जे ज्वेलरी मेकिंग जी आहे ही सगळी हिने केलेली आहे. साधे सिंपल केले पण म्हणजे संक्रांती स्पेशल हिने सगळं केले की छोटा पॅकेज बडा धमाका आहे तसा आहे हा. आणि माझ्याकडनं सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचे व्हिडिओज मी आता इथे खाली शूट घेणार आहे.
माझं बी काढा.
आणि आता बघू व्हिडिओ करायला मला किती वेळ जातो मला नाही माहिती. संक्रांतीसाठी
उघड की.
म्हटलं बघू, म्हटलं आता मला किती वेळ जातो मला माहिती नाही. आणि ही संक्रांतीसाठीची साडी आहे खरं तर मी घेतली.
चला मॅडम. बाहेर चाललीस?
हां, इथे जाणार, बाहेर नाही जाणार, इथेच आतमध्ये. खरं तर मी हा जो लुक केला आहे तो मी ह्याच्यासाठी केला आहे की मी साडी पण अर्धा चंद्राची घातली, त्यामुळे मला मंगळसूत्र पण अर्धा चंद्राचंच हवं होतं. यातले एक एक निघून पडायला लागले, जसा वेळ जाते तसं एक एक निघून पडते. आणि ह्याच्यासाठी खूप जास्ती मेहनत घेतली हिने. मी काय फक्त घातली आणि बाजूला झाली, फक्त हिने खूप जास्ती मेहनत घेतली. आणि आता मी व्हिडिओ शूट घेणार आहे, तर कोणत्या रील करायच्या कोणत्या काही नाही इतकं हे, पण तरी पण मला असं वाटतं की व्हिडिओ खूप छान असतील. आणि जरी कोणाला असं वाटतं की हा व्हिडिओ करायला हवा होता तर प्लीज मला सजेशनमध्ये सांगा की तुम्ही हा व्हिडिओ करायला पाहिजे होता, तर मी नक्की संक्रांतीच्या दिवशी तो व्हिडिओ करायचा प्रयत्न करेन, कारण की त्या दिवशी खूप लोड असतो आणि त्याच्यामुळे मी संक्रांतीच्या आधीच हा व्हिडिओ बनवते. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तिळाचे लाडू कसे बनवायचे त्यापेक्षा मी कसे बनवते हे मी तुम्हाला दाखवणार, कारण सर्वांनाच बनवता येतात. असं कोणी नाही की जास्तीत जास्त लोकं बाहेर आणतात ज्यांना वेळ नसतो म्हणा काही म्हणा. पण माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहिल्यापासून बघता की मी जे आहे ते मी सर्व घरातनं मी स्वतःच्या हाताने बनवते, मी स्वतः सर्व करते. त्याच्यामुळे कसं त्याच्यामुळे मी ते पण दाखवणार आहे की मी कसं बनवले. आणि मी त्यामध्ये काय सर्वांची पद्धत वेगळी असते, सर्वांचं जे म्हणतात ना हातगुण असतो तो वेगळा असतो. त्यामुळे प्रत्येकाच्या लाडूची जी टेस्ट असते ती खूपच जरी मटेरियल सेम असलं तरी खूप टेस्ट वेगळी असते. त्याच्यामुळे आता मी बनवेन त्याची टेस्ट तुम्हाला तर नाही मिळणार आहे तसं, कारण की जे जवळ आहेत त्यांना मिळू शकते, पण जे लांब आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू नाही शकत आहे. तर त्याच्यामुळे मी केलेले फक्त मी तुम्हाला दाखवू शकते आणि मी अशा प्रकारचे लाडू बनवते हे मी तुम्हाला दाखवू शकते.
पण घेऊन ये.
आणि आता मी चालले व्हिडिओ बनवण्यासाठी.
तर जातो आम्ही इथे शूट घेतो आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. सर्वांना माझ्याकडनं पुन्हा एकदा संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Tata, bye bye, see you. एक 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 हे मला असं वाटते निघून पडणार आहे, तर ते प्लीज इग्नोर करा माझ्या व्हिडिओमधनं की एक एक जर निघून पडत असेल तर. आता यावेळेसमध्ये मला बेस्ट टायमिंग ठरतं, कारण यावेळेस कुणी नसतं की मला कोणाला साईडला व्हा किंवा मला कुणी बघायला नसतं. त्याच्यामुळे मला हा टायमिंग खूप छान वाटतो की यावेळेमध्ये मला कोणत्या इफेक्टची गरज लागत नाही आणि त्याच्यामुळे जे आहे ते ओरिजिनल तुमच्यासमोर येतं. आणि त्याच्यामुळे मी हे जास्तीत जास्त हा टायमिंग ठेवते की या वेळेमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते आणि जास्तीत जास्त मी ह्या वेळेतच रील शूट घेते की जेणेकरून मला इथे बघायला कोणी नाही आहे की मी काय करते. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या वेळेमध्ये जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनल दिसतं त्याच्यामुळे.
आणि बाकीचे मुलं सगळी ट्युशनला चाललेली असतात.
<laughs> कसं बघणारे लोक असतात तर मला काय वाटत नाही, पण कसं लोकांना असं वाटतं ना की हां बघा आम्हाला दाखवते किंवा ॲटिट्यूड वगैरे अशा काहीशा गोष्टी असतात. तर त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त नाही असं करत की सर्वांच्या समोर येऊन मी नाही करण्याचा प्रयत्न करत. जास्तीत जास्त मी कमी लोकं असतील तिथं मी करण्याचा प्रयत्न करते आणि तेच मला बेस्ट ठरतं. तर आता चला, मला आता व्हिडिओ शूट घ्यायचे आहेत आणि इथे मी हां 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 मी इथे शूट घेणार आहे या झाडाच्या इथे, कारण की मला हे खूप छान वाटलं आणि मी आता इथे शूट घेते.
आम्हाला व्हिडिओ शूट करू द्या. बाय, चला आता.
इथे आलो तर आम्हाला इथे मदन मंजिरीचा हा स्पेस जो आहे तो मला आवडला. की इथे म्हटलं मदन मंजिरीचा मी डान्स म्हणण्याच्या स्टेप मी मारेन इथे, मारेन ना मारेन, कारण मला येत नाही, मी मारेन. तर मी हा मारणार होते. ए मला सामीचा पण करायला पाहिजे होता.
आता नको करू, पप्पा बरोबर उद्या कर.
तर खरं तर मी इथे मदन मंजिरीचा मला स्टेप करायची होती. किती वेळा मी केली प्रॅक्टिस?
3.
प्रॅक्टिस केली, पण त्याच्यानंतर जमलं की नाही जमलं मला माहिती नाही. पण हे जे आहे जे मी रेडी झाली आहे, मी मगाशी पण सांगितलं की मगाशी म्हटलं मला ते मी वरच्यावर बोलले, पण आता मी हे सांगते की माझ्या छोटीने हे सगळं ज्वेलरी बनवली. यातलं निम्मच खूपसं पडून गेलं. हे जे आहे ते साडीपासून बनवले, याच्यासाठी मला ब्लाऊज पीस कापावा लागला. इतकी मोठी स्ट्रगल मी केली आहे. जो साडीवरचा ब्लाऊज पीस तो मी कट केला आणि त्याचं मी हे बनवलं आहे. आणि त्याच्यानंतर हे सर्व तिने स्वतःच्या हाताने तिने बनवले सगळं.
माझी मी नथ दिली मम्मीला.
<laughs> आणि इतकं सगळं हिने मला रेडी केलं आहे आणि इतकं कोणी नाही करत. आणि माझ्या मुलींचा मला खूप जास्ती सपोर्ट आहे, घरातल्यांचा तर आहेच आहे आणि ह्यांचा मला खूप जास्ती सपोर्ट आहे. कारण का माहिती आहे का, कारण की मी फक्त रेडी होते, सगळं काढायचं, सगळं बनवायचं, सगळं हिच्याकडे असतं. दाखव तुझं तोंड दाखव.
हां हां, दिसली दिसली दिसली. तर सर्व हिच्यावरती असतं हे जे मी बांगड्या घालते म्हणा, नथ घालते म्हणा, टिकली पण लावते ना, मला सगळं ही सर्व काढून देते आणि मी फक्त गेल्यानंतर हे सगळं काढून ठेवते आणि सर्व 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 नेल आर्ट बघ ना, एक इंडिया पाकिस्तान केलं मी, कारण की कसं केलं, एक रेड आणि ब्लॅक, रेड आणि ब्लॅक केलं, कारण मला रेड कलरची साडी घालायची होती आणि ब्लॅक कलर संक्रांतीसाठी पाहिजे होता, त्याच्यामुळे मी असं केलं.
ही नेलपेंट पण मीच दिली.
मला तो रील करायचा
बुमरन.
नाही, कसं नाही असं, हा मला रील करायचा राहिला तर तो पण मी रील करणार आहे, जो सगळ्यांचं झाल्यानंतर ट्रेंड गेल्यानंतर मी करणार आहे, मला असं वाटतंय. आणि खरं तर काल करायचं होतं पण मला काल वेळच नाही मिळाला करण्यासाठी. आता बघू जमलं तर ह्या लुकवरतीच मी करून घेईल जो मला करायचा आहे, जो पतंग उडवायचा आहे. पतंग खरं तर मला उडवायची होती, मी सांगितलेली की पतंग जे आहे संक्रांती स्पेशल जो, तर त्याच्यासोबत मला खरं तर रील करायची होती, पण मला इथे अवेलेबल नाही आहे. ज्याला मी सांगितलेली आणायला तोच इथून कुठे गायब झाला, मला नाही माहिती. त्याच्यामुळे मला ते करायचं राहिलं आणि आता जाऊ दे म्हटलं.
त्याला कोणाला अलाउडच करत नाही बिल्डिंग खाली खेळायला पतंग.
त्याच्यामुळे मग मी आता इथेच मी अशी रेडी होऊन आली. आणि मदन मंजिरीचा जो मी लुक केलाय खरं तर मदन मंजिरीचा मी जी ही साडी घातली आहे आणि ब्लाऊज पण सेम घातलं मी तसंच, रेड रेड कलरचंच. आणि हे जो मी लुक केलाय तर मी हा स्पेशली त्यासाठी केलाय, संक्रांती स्पेशल तर केलाच आहे, पण मला स्पेशल ह्या साडीवरती हाच ब्लाऊज घालायचा होता. पण खूप दिवसापासून माझी इच्छा होती मी मदन मंजिरीचं सॉन्ग करेन, पण मला डान्स येत नाही, त्याच्यामुळे ते सगळं पेंडिंग होतं. आणि आज फक्त एकच स्टेप केली मी, आता ती जमली की नाही जमली मला माहिती नाही, पण प्लीज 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 ॲडजस्ट करून घ्या की जे मला नाही जमत ते तुम्ही ॲडजस्ट करता, मला चांगलं माहिती आहे. याच्या आधीचा व्हिडिओ जो होता जो मी डॉगसाठी पाठवलेला, म्हणजे डॉग म्हटलं तरी जी मला छोटंसं पप्पी जो मिळालेला होता, जो सापडलेला, मिळाला नाही म्हणत, सापडलेला होता जो, तर मला खूपशा कमेंट आल्या लोकांच्या की तुम्ही छान काम केलं, काहींनी तर मला असं सांगितलं <laughs> तर काहींनी मला असं सांगितलं की तुम्हाला आवडत नाही वगैरे असं काहीसं, पण तसं काही नाही आहे, मला आवडायचा प्रश्न नाही.
अगं तुझं पॅन्डल पडलं.
कारण की कसं मी कधी म्हणजे प्राण्यांचा आणि माझा संबंध म्हटलं तरी कसं मी कधी हात नाही लावलेला, मी घाबरते, मला भीती वाटते त्यांची, त्याच्यामुळे कसं मी ते मला नाही होत ते त्यांचं प्राण्यांचं वगैरे करायचं.
मी पण नाही लावलेला कधी.
आणि माझं एक असतं की जर आपल्याकडनं होत असेल तर ते पूर्ण काम करायचं, नाही ते करायचंच नाही. आणि त्याच्यामुळे मी म्हटलं तर बघू, ते पिल्लू मी काढलं बाहेर, केलं सगळं, पण आता अजून आमच्या घरात आहे ते. कारण खूप लोकांचे मला अशा सजेशन आले की प्लीज तुम्ही त्याचा सांभाळ करा वगैरे असं तसं. मग त्याच्यामुळे मला आता मला पण असं वाटतं की ते नको सोडायला. मी माझं चाललेलं की चांगलं त्याला घर बघून म्हणजे त्याला मी कोणाला तरी देणार होते.
अडॉप्शनला.
पण आता बघू, माझा विचार माइंड माझं हे होते, बदली होते की मी त्याला काय करू. कारण की कसं ह्या शाळेमध्ये गेल्यानंतर मला त्याला हँडल करता येईल नाही येईल मला माहिती नाही. त्याच्यामुळे मला खूप मोठा प्रश्न आहे की मी त्या पिल्लाचं काय करू. तर प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा की मी त्या पिल्लाचं काय करू, त्याला मी कोणाकडे देऊ की मी सांभाळू. तर हा खूप मोठा असा प्रश्न आहे, खूप छोटा आहे पण माझ्यासाठी खूप मोठा असा प्रश्न आहे. तर त्याच्यामुळे मला प्लीज कमेंटमध्ये सांगा मी त्या पिल्लाचं काय करू. आणि तो जो होता तो मी सहजच मी व्हिडिओ बनवला, पण खूप छान असा मला सपोर्ट मिळाला त्या व्हिडिओपासून. आणि आत्ताच्या पण मी हा संक्रांतीचा जो व्हिडिओ बनवला तर प्लीज यासाठी पण मला खूप छान असा सपोर्ट करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप दिवसानंतर मी हे वाक्य बोलते की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण मला आता खरंच म्हणजे व्ह्यू वाढवण्याची म्हणा किंवा सबस्क्रायबर वाढवण्याची गरज आहे. कारण की त्याच्यामुळे मला व्हिडिओ जास्ती टाकायला नाही जमत आहे, पण जे टाकते तर त्यालाच तुम्ही सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट अशी की संक्रांतीसाठी सर्वांना माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि सर्वांचे मला काय त्याला म्हणतात सपोर्ट असू द्या आणि असा सपोर्ट मला कायम असावा. उलट वाढला तरी जास्त चांगला वाटेल, पण आहे तो कमी न होता मला सपोर्ट करा असं मी म्हणेन. आणि आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, कारण माझे रील बनवून झालेले आहेत आणि आता मी घरी जाते. तर टाटा, बाय बाय, सी you.
बघू तुझी Mehndi कशी झाली.
संपली, मला मेहंदी काढायची होती.
मी आज आपण मेहंदी कोण घेऊन जाऊया वर.
तर आजचा व्हिडिओ मी हा इथे स्टॉप करते आणि माझा मदन मंजिरीचा रील तुम्हाला <laughs> कसा वाटला तो जास्तीत जास्त शेअर करा. कारण मी नेहमी हे सांगते, मला डान्स करता येत नाही. माझा हा फक्त छोटासा, तुमच्यासाठी छोटा आहे पण माझ्यासाठी खूप मोठा प्रश्न आहे की मला डान्स स्टेप नाही जमत, डान्स करताच येत नाही, पण मी करण्याचा प्रयत्न करते. कारण की जास्तीत जास्त माझे जे डान्सचे व्हिडिओ असतात तर त्याला व्ह्यू जास्ती असतात आणि त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त इथे या स्पेसमध्ये मी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवते. आणि मदन मंजिरीचा हा माझा म्हणजे मला करायचाच होता की मला असं कोणाचं डान्स करताना बघितलं, मला असं वाटतं मला काय येत नाही करता, तर त्याच्यामुळे माझा हा छोटासा प्रयत्न असतो.
हा चल. चल ना.
तुमच्यासाठी छोटा प्रयत्न असतो पण माझ्यासाठी खूप मोठं टार्गेट असतं की नाही मला हे करायचंच आहे, करायचंच आहे. तर तो पण माझे व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. Tata, bye bye, see you.